आम्ही एवढी मेथीची भाजी टाकली पा, किती लांब वाफा आहे, पण इतकी बसू राहिली ना, बस कधी. या इथं काहीच नाही एवढ्या जाग्यामध्ये. या इथं एवढ्या जाग्यात काहीच नाही आहे. पूर्ण बसून गेली तिथं. इकडं आहे पण अशी जागी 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 बसू राहिली ती. कशी बसू राहिली. मेथीची भाजी इतकी भारी ना, चार चार पानावर आली आता. पण अशी खूप बसू राहिली ती, का बरं काय माहिती. एवढं ऊन पण नाही तिला, तरी बसू राहिली ती. इथून तिथून वाफा टाकलेला आहे आम्ही. हे बाई इथं तर किती बसलेली आहे, खूप बसली इथे येड्यासारखी. तर भाजी तर इतकी भारी आहे, तीन तीन चार चार पानावर आली आहे. त्याच्या कडाला कोथिंबीर बी लावली इकडे. अशी पातळ झाली त्याच्यामुळे ना मन नाही लागत आहे. तीन किलो भाजी टाकली आम्ही, तीन किलो मेथी टाकली होती. ते तीन किलो मेथीमधून आता पाना किती बसली ती, आता राहिली तरी किती की त्याच्यामध्ये. खूप पातळ आहे. इथून तिथून वाफा असाच पातळ आहे एकदम. या वाफा संपून गेला आहे, पण कुठंच दाट लागली नाही, सगळीकडं असे पातळ पातळच आहे. इकडून कोथिंबीर लावलेली दांडाला, कोथिंबीर बी किती तेजदार आहे बा, किती तेजदार कोथिंबीर, तेजदार कोथिंबीर किती भारी. आणि इकून पण टाकलेली आहे आम्ही. यावा इकडची पण इतकी पातळ झाली ना, बस कधी यावा. इथून तिथून इकून पण असा मोठा वाफा टाकलेला आहे.
हम्म. पण इकडची पण खूप पातळ झाली. इकडं नारळाची गल्ली ना, नारळाच्या गल्लीमध्ये वांगे लावलेले आहे. या इथून तिथून वांगे दिसत आहे. तिकडच्या साईडनं पपई, त्याच्यामध्ये ना फुलोर लावलेलं आहे. आता एवढी मेथीची चांगली भाजीला भाजी आली तर खूप पैसे होतील, नाही तर मग काय बसून गेली का काहीच व्हायचे नाही. ते तीन किलो बीचे पैसे सुटले तर बरं होतील मग. हे बा, वाफा किती मोठा आहे.